नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा वाटप सुरू झालं आहे. तर पहा मित्रांनो, या जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप आजपासून करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि हा पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तो निर्णय काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, खरीप पीक विमा 2024 अग्रिम पीक विमा वाटपाच्या संदर्भातील काही महत्त्वाचे अपडेट आहेत. राज्यातील शेतकऱ्यांना मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अग्रिम पीक विमा अर्थात 25% पीक विमा वाटप होणार आहे, अशा प्रकारे शासनाच्या माध्यमातून माहिती देण्यात आली आहे. आतापर्यंत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही म्हणून राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. याच पार्श्वभूमीवर काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पीक विमा योजनेच्या वाटपाच्या संदर्भातील महत्त्वाची चर्चा करण्यात आली आहे. 20 जानेवारी 2024 रोजी राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडली आहे आणि याच माध्यमातून बैठकीमध्ये अग्रिम पीक विमा वाटपाच्या संदर्भातील कृषी विभागाच्या माध्यमातून सादरीकरण करण्यात आलं आहे. यामध्ये पाहिलं तर खरीप हंगामामध्ये पावसाचा मोठा खंड पडला होता, यामुळे बरेच पिके वाया गेली होती. यामुळे जिल्हा अधिकाऱ्यांतर्फे पीक विमा कंपन्यांना आदेश देण्यात आले होते की शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा वाटप करण्यात यावा. मात्र याविषयी काही कंपन्यांकडून केंद्रीय समितीकडे दाद मागवण्यात आली होती, तरी तो निकाल पीक विमा कंपन्यांकडून आलेला आहे. त्यामध्ये 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा फेटाळण्यात आला आहे. राज्य सरकारने 21 दिवसापेक्षा कमी पाऊस झाला असे दाखवले आणि त्यानंतर 25% अग्रिम पीक विमा वाटपाचे आदेश देण्यात आले आहेत. पण शेतकऱ्यांच्या उत्पन्नात घट न दिसून आल्याचे पीक विमा कंपनीला वाटत आहे. त्यामध्ये दुष्काळी नियमाचे व इतर कोणत्याही नियमाचे पालन केले नाही असे सांगत केंद्रीय समितीकडून पीक विमा कंपन्यांच्या बाजूने हा निकाल लावण्यात आला आहे. या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण पाहिलं तर राज्यातील 24 जिल्ह्यांमध्ये याआधी अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. अधिसूचना काढलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% पीक विम्याचे वाटप हे फेब्रुवारी महिन्यात केले जाईल अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. एकंदरीत राज्यातील 1 कोटी 70 लाखांचे शेतकऱ्यांचे अर्ज 1 रुपया पीक विमामध्ये योजनेअंतर्गत सादर करण्यात आले आहेत आणि याच्याच अंतर्गत या 24 जिल्ह्यातील अधिसूचना या माध्यमातून 47 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना पीक विम्याची नुकसान भरपाई वाटप करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये काही जिल्ह्याच्या माध्यमातून ज्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या याला पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आले होते, तर काही जिल्ह्यामध्ये या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे आक्षेप नव्हते आणि पार्श्वभूमीवरती अग्रिम पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे अशा प्रकारचे सांगून या अग्रिम पीक विम्याचे वाटप सुरू देखील करण्यात आलं होतं.
एकंदरीत पीक विम्यासाठी 47,63,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली असून याच्यासाठी साधारणपणे 1954 कोटी रुपयांचे वाटप होणे अपेक्षित होते. मात्र यापैकी 965 कोटी रुपयांची रक्कम ही आतापर्यंत या पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप आलेली आहे. एकंदरीत 24 जिल्ह्यामध्ये ज्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या त्याच्यामध्ये 12 जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आक्षेप पीक विमा कंपनीच्या माध्यमातून घेण्यात आलेले होते. याच पार्श्वभूमीवरती या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप देखील करण्यात आले होतं. याचप्रमाणे 9 जिल्ह्यामध्ये अशाच आक्षेप घेण्यात आले आहेत. त्याच्यामध्ये बीड, बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे, अमरावती या 9 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाच्या कंपनीच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आले होते आणि यांच्या संदर्भातील सुनावणी चालू आहे. याच्यामध्ये देखील पुणे आणि अमरावती या जिल्ह्याचे वगळता इतर ठिकाणची सुनावणी जवळजवळ संपलेली आहे आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच पीक विम्याचे वितरण केले जाणार आहे, अशा प्रकारची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. याच्यामध्ये फक्त आता पुणे आणि अमरावतीची सुनावणी झाल्यानंतर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप केले जाईल, अशा प्रकारची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. राज्यातील 1,70,67,000 शेतकऱ्यांचे अर्ज आलेले असून त्याच्यासाठी शासनाने 8,016 कोटी रुपयांचा विमा हप्ता द्यावा लागणार आहे. त्यापैकी 3,050 कोटी 19 लाख रुपयांचा पहिला हप्ता हा राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे आणि त्यांच्याचपैकी पीक विमा कंपनीला 1954 कोटी रुपयाचा हे 25% अग्रिम पीक विमासाठी वाटप करणे अपेक्षित होतं. मात्र पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप मागे घेण्यात आल्यानंतर सुद्धा अद्याप देखील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप करण्यात न आल्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांमध्ये रोष आहे आणि आता या मंत्रिमंडळामध्ये बैठकी झाल्यानंतर दिलेल्या निदर्शनामुळे लवकरच पीक विम्याचे वाटप केले जाईल. तर पहा, या जालना जिल्ह्यात 144 गावं पात्र झाले आहेत, त्यांना कमीत कमी 48% पीक विमा मिळणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये 64 गावं पात्र झाले आहेत, त्यांना कमीत कमी 48% पीक विमा मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 161 गावं पात्र झाले आहेत, त्यांना 47% पीक विमा मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 91 गाव पात्र झाले आहेत, त्यांना 47% पीक विमा मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 144 गाव पात्र आहेत, त्यांना 47% पीक विमा मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात 73 गाव पात्र झाले आहेत, त्यांना 47% पीक विमा मिळणार आहे. लातूर जिल्ह्यात 120 गाव पात्र झाले आहेत, त्यांना 47% पीक विमा मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये 112 गाव पात्र आहेत, त्यांना 47% पीक विमा मिळणार आहे. अकोला जिल्ह्यात 146 गाव पात्र झाले आहेत, त्यांना कमीत कमी 47% पीक विमा मिळणार आहे. संभाजीनगर जिल्ह्यात 119 गाव पात्र झाले आहेत, त्यांना कमीत कमी 48% पीक विमा मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यात 105 गाव पात्र झाले आहेत, त्यांना कमीत कमी 48% पीक विमा मिळणार आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आजपासून जमा करण्यात येणार आहेत. तसेच बाकी उरलेल्या पात्र जिल्ह्यांची यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.